नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची आणि उपयुक्त अशी टीप घेऊन. तर आजचा हा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड असा व्हिडिओ होता, जे की जे दररोजच्या वापरातले नळ किंवा बाथरूमचे जे नळ असतील, खाऱ्या पाण्याचे डाग पडतात, नळ गंजतात, अशा पद्धतीने नळ खराब होतात. तर हे खराब झालेले गंजलेले नळ कसे स्वच्छ करायचे किंवा हे खाऱ्या पाण्याचे डाग कसे घालवायचे, आज आपण घरात उपलब्ध साहित्यापासूनच हे डाग एकदम साफ स्वच्छ करणार आहोत. बाहेरून कुठलीही महागडी वस्तू आणण्याची गरज नाही, तर घरातच उपलब्ध साहित्यापासून हे नळ आपण अगदी स्वच्छ करणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी आधी नळ कसा होता आणि आपण अशा पद्धतीने एकदम स्वच्छ असा हा नळ करणार आहोत. दिसतोय की नाही, अगदी नवीन बसवलाय अशाच पद्धतीचा. चला तर मग व्हिडिओ हा संपूर्ण पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच तुम्हाला ती ट्रिक कळणार आहे. मध्ये व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नाहीतर संपूर्ण रिझल्ट तुम्हाला येणार नाही. तर या ठिकाणी मी एका वाटीमध्ये एक चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. सोबतच बघू शकता एक लिंबू घेतलेला आहे, जो की खूप दिवसांचा आहे. तुम्ही ताजा लिंबू घेतला तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने खराब झालेला फ्रीजमध्ये एखादा लिंबू पडलेला असतोच, तर तो लिंबू घेतला तरीसुद्धा चालणार आहे. बघू शकता त्याला रस असायला हवा पण थोडाफार. तर आपल्याला सोड्यामध्ये लिंबू अशा पद्धतीने हा बुडवायचा आहे आणि हा लिंबू आणि सोडा नळाला अशा पद्धतीने हा संपूर्ण बाजूला लावून घ्यायचा आहे. लावताना लिंबूमधला थोडा थोडा रस हा पिळत चला, म्हणजे सोडा आणि लिंबूची रिॲक्शन होते आणि हा जो गंज आहे, ही जी घाण आहे, खाऱ्या पाण्याचे जे थर जमलेला आहे, जे काही डाग आहे ते एकदम सैलसर होतात, घासल्यानंतर ते लगेचच निघून जातात. तर अशा पद्धतीने आपण आणखी एक सिक्रेट वस्तू वापरणार आहोत, जी की मी तुम्हाला शेवट सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर लिंबू आणि सोडा अशा पद्धतीने लावून घ्या. जिथं जिथं तुम्हाला वाटतंय जास्त घाण आहे, जास्त खाऱ्या पाण्याचे थर जमलेला आहे किंवा जिथं जास्त नळ गंजलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही जास्त सोडा आणि लिंबूचं हे मिश्रण लावून ठेवा. अर्ध्या लिंबामध्येच हा एवढा नळ स्वच्छ होतो. जर तुमचा नळ आणखीन खूपच जास्त गंजलेला असेल तर तुम्ही आणखी अर्धा लिंबूसुद्धा वापरू शकता. आता हे मिश्रण लावून 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. त्याने लिंबू आणि सोड्याची रिॲक्शन होते आणि हे डाग सुटण्यासाठी एकदम मदत होते. 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला बघू शकता मी या ठिकाणी एक हार्ड स्क्रबर घेतलेलं आहे, जी की तारीची घासणी आहे. तर नळ खूपच खराब झालेला होता, गंजलेला होता, डाग जास्त होते, त्यामुळे मी तारीची घासणी या ठिकाणी घेतलेली आहे. तुमचा जर नळ एवढा खराब नसेल, जास्त गंजलेला नसेल किंवा जास्त डाग नसतील, थोड्या प्रमाणात असतील, तर तुम्ही जे काही स्पंज मिळतं किंवा जो काही सॉफ्ट स्क्रबर असतो ना त्याचाच वापर करा शक्यतो.
आणि स्क्रबरने अशा पद्धतीने मी घासून घेतलेला आहे. आणि जिथं जिथं स्क्रबरने घासता येत नाही त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या लहान मुलांचा जो ब्रश असतो ना, जो की सगळीकडे जाऊ शकतो कारण तो छोटासा असतो, त्या ब्रशने मी अशा पद्धतीने जे काही बघू शकता या ठिकाणी खाचा आहेत, त्या खाचा मी स्वच्छ अशा घासून घेतलेल्या आहेत. जास्त मेहनतसुद्धा लागत नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये आपला हा नळ घासून होतो. तर बघू शकता वेळ लागतो तर फक्त जे सोड्याचं आणि लिंबूचं मिश्रण लावल्याच्या नंतर 10 मिनिटं थांबण्यासाठी बस तेवढाच वेळ आपल्याला लागतो, जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. आता मी छानपैकी ब्रशनी आणि काथ्याने घासून घेतलेलं आहे. नंतर आता मी त्याच्यावरती पाणी घालत आहे. बघू शकता अगदी नळ एकदम नवीन सारखा चकाचक चमकत आहे. तर आणखी अर्धच काम झालेलं आहे, तोवर आपला नळ एकदम स्वच्छ दिसायला लागला. तुम्ही बघू शकता अगोदर कसा होता आणि आता कसा झालेला आहे ते. आता थोडेफार जे डाग राहिलेले आहेत जे की खाऱ्या पाण्याचेच आहेत, गंज तर संपूर्ण गेलेला आहे. आता काय करायचं, त्या स्क्रबरवरती जी कुठली तुम्ही टूथपेस्ट वापरत असाल ती टूथपेस्ट घ्यायची आहे थोडीशी. जर कोलगेटची असेल तर अतिउत्तम, नसेल तर जी तुम्ही वापरताय ती घ्यायची. आणि पुन्हा एकदा स्क्रबरच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हा नळ एकदा घासून घ्यायचा. अगदी अर्धा मिनिटातच घासून होईल. तर बघा, जर तुमच्याकडं ह्या नळाला खारं पाणी येत असेल तर तुम्ही शक्यतो गोड्या पाण्याचा वापर करा, जे काही प्यायचं असतं, किंवा जर उपलब्ध नसेल तर ह्याच खाऱ्या पाण्याचा वापर करा, जसं की मी करते. आणि पुन्हा ह्या खाऱ्या पाण्याचे डाग पडू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे की अशा पद्धतीने एका कॉटनच्या कपड्याने आपल्याला धुतल्याच्या नंतर हा नळ संपूर्ण असा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम कोरडा नळ करायचा आहे, जेणेकरून जे काही खाऱ्या पाण्याचे डाग आहेत ते पडणार नाही. आता ह्या नळाला तुम्ही जास्त खराब जर झाला तर पुन्हा ही ट्रिक वापरू शकता, किंवा दररोजच्या दररोज तुम्ही साध्या घासणीने घासला आणि पुसून ठेवला तरीसुद्धा तो एवढा खराब होणार नाही. तर आधी बघू शकता हा कसा नळ होता, तर किती हा गंज चढलेला होता आणि किती खाऱ्या पाण्याचा थर होता. आणि आता बघू शकता अगदी चकाचक नवीन असा नळ झालेला आहे. कुणी बघितला तर असं वाटणार की नवीनच बसवलाय. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही ट्रिक कशी वाटलेली आहे, थोडा जरी कामाचा व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.